मित्रांनो, आजची कहाणी ऐकून तुमच्या अंगावर काटा उभा राहील. ही घटना आहे उत्तर प्रदेशच्या बनारस शहरातील, जिथे एका 19 वर्षीय मुलीवर 6 दिवस 144 तास 23 दरिंद्यांनी सामूहिक अत्याचार केला. या केसचं इतकं भयानक अस्पर्श होतं की स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बनारसच्या 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांना ती मुलगी कशी आहे हे विचारलं. का? कारण या मुलीच्या साथ घडलेलं हे अमानुष कृत्य ऐकून कोणाचंही हृदय दुखावणार आहे. चला तर सुरुवात करूयात ही खरं आणि रक्तचुंबित कहाणी. घटनेची सुरुवात. मुलगी गायब. 29 मार्च 2025 बनारसच्या खजुरी परिसरात राहणाऱ्या साक्षी पाटील, वय वर्ष 19, हिने घरातून निघताना सांगितलं, मी माझ्या मैत्रिणीकडे जाते, पुस्तक घेऊन येते. पण ती परत आली नाही. फोन बंद, कोणताही संपर्क नाही. तिचे आई-वडील लालपूर पांडेपूर ठाण्यात तक्रार दाखल करतात, पण पोलीस मुलगी सापडेल, घाबरू नका असं सांगतात. 4 एप्रिलला फोन येतो, तुमची मुलगी सापडली आहे, ठाण्यात या. आई-वडील धावत ठाण्यात पोहोचतात, पण तेथे त्यांना साक्षीची अवस्था पाहून धक्का बसतो. ती बेशुद्ध अवस्थेत असते. तिला घरी नेऊन 48 तासानंतर ती होशावर येते आणि सांगते तिच्यासोबत झालेलं भयानक सत्य. 6 दिवसांचा नरक, 23 दरिंदे, 6 कॅफे, 3 हॉटेल्स. साक्षी सांगते, 29 मार्च तिचा क्लासमेट राज शिंदे तिला नशिला पदार्थ देऊन एका खोलीत ओढून नेतो. तिच्यावर राज आणि त्याचा मित्र सामूहिक अत्याचार करतात. 30 मार्चला दुसरा मित्र समीर खान तिला बाईकवर बसवून हायवेवर घेऊन जातो आणि तिच्यावर अत्याचार करून नदेसर येथे टाकून देतो. 31 मार्चला आयुष म्हात्रे तिला कॅन्टीनतील कॅफे सिग्रामध्ये घेऊन जातो. तेथे सोहेल, दानिश, अनमोल, साजिद ह्यासारखे 5-6 दरिंदे तिला नशा देऊन रात्रभर अत्याचार करतात. 1 एप्रिलला साजिद तिला मी गर्ल्स हॉस्टेलला पोहोचवतो असं सांगून हॉटेलमध्ये घेऊन जातो. तेथे 3 लोक तिच्यावर अत्याचार करतात. 2 एप्रिलला राज खान नावाचा दरिंदा तिला हुकुलगंजच्या छतावर घेऊन जाऊन चाऊमिनमध्ये नशा मिसळून देतो आणि अत्याचार करून आशी घाटावर टाकतो. 3 एप्रिलला दानिश आणि सोहेल तिला पुन्हा पकडतात, अत्याचार करून चौक घाटावर फेकून देतात. साक्षीच्या बोलण्यातून, आई मला नशा हवी, नाहीतर मी जगू शकत नाही. तिच्या आईच्या डोळ्यासमोर तिची मुलगी नशेच्या आहारी लागलेली. कोणत्याही पुरुषाला बघताच ती घाबरते.
जेव्हा पोलीस 12 आरोपींना अटक करतात, त्यांच्या मोबाईलमध्ये 540 मुलींच्या नग्न व्हिडिओ सापडतात. यातील 100 मुली स्वतःच्या इच्छेने हे व्हिडिओ बनवत होत्या, कारण त्यांना नशा मिळावा यासाठी. पोलिसांना कळतं की ही एक संघटित गुन्हेगारी रॅकेट आहे, ज्याचा मुख्य एक आरोपी आहे, मास्टरमाइंड अनमोल गुप्ता. हा कॉन्स्टेबल कॅफेचा मालक आहे. त्याने 15 लोकांची टीम बनवली, जी मुलींना प्रेमजाळात फसवून नशेच्या आहारी लावती आणि त्यांच्या व्हिडिओचा UP, Delhi, बिहारमध्ये धंदा करत होती. अनमोलचा बाप शरद गुप्ता हाही 2022मध्ये गुन्ह्यात अटक झालेला आहे. साक्षीच्या मेडिकल रिपोर्टमध्ये हिपॅटायटिस बी सापडला आहे, पण 23 आरोपीपैकी 12 अजूनही फुटलेले आहेत. पंतप्रधान मोदींच्या हस्तक्षेपानंतर या केसला गती आली, पण 540पैकी इतर मुली न्यायासाठी पुढे येतील का? लोकलाजच्या भीतीने बहुतेक मुली मुकाट्याने सहन करतील. ही कहाणी ऐकून तुमचं हृदय दुखावलं असेल, पण या कथेतून हेच सांगायचं आहे की नशा हा मृत्यूचा मार्ग आहे. मुलींना सावध करा, त्यांना स्वतःची सुरक्षा कशी करावी हे शिकवा आणि अशा दरिंद्यांना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी आवाज उठवा. जागृत व्हा, सुरक्षित रहा.